चामोर्शी तालुक्यातील कोनसरी गावातील शेतकऱ्यांनी MIDC व जिल्हा प्रशासनाकडून सुरू असलेल्या भूसंपादन प्रक्रियेला कडकडाटून विरोध केल्याचं दिसून येत आहे. ज्यात शेतजमिनीच्या प्रत्यक्ष मोजमापासाठी MIDC महसूल व पोलीस विभागाचे अधिकारी कोनसरी गावात पोहोचताच शेतकऱ्यांनी आक्षेप घेतला. जर आमची जमीन सरकारने संपादित केली तर आम्ही आमचे उपजीविकेचे साधन गमावू आणि गावही राहणार नाही, म्हणूनच आम्हाला मौल्यवान जमिनी विकायच्या नाहीत, असे शेतकऱ्यांनी सांगितले. MIDCने गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये मुधोली चक, मुधोली रीठ, कोनसरी आणि जयरामपूर या चार गावातील 898 हेक्टर शेतजमीन संपादित करण्याबाबत अधिसूचना जारी केली होती. अधिसूचना प्रसिद्ध झाल्यापासून शेतकरी मात्र या निर्णयाला विरोध करत होता, हे येथे नमूद केले पाहिजे. चामोर्शी तालुक्यातील कोनसरी या गावाजवळ लॉयड्स मेटल्स अँड एनर्जी लिमिटेडतर्फे पोलाद प्रकल्प उभारण्यात येत असून त्यासाठी कंपनीला जमिनीची आवश्यकता आहे. प्रकल्पाचे काम आधीच प्रगतीपथावर आहे, परंतु त्याच्या विस्तारासाठी आणखी जमीन आवश्यक आहे. शेतकऱ्यांच्या जमिनी देण्यास विरोध केल्याने प्रकल्पाच्या कामात अडथळा निर्माण होण्याची शक्यता आहे. इतर गावातील शेतकऱ्यांनीही त्यांच्या जमिनी संपादित करण्यास विरोध केला आहे. कोनासरीचे सरपंच श्रीकांत पावडे, संजय जोशी, रतन आकेवार, दिलीप मानापुरे, विपुल पोतराजवार, चंद्रकांत बोनगीरवार, हरी तोरे, संजय कुमरे व इतर हे शेतकऱ्यांचे नेतृत्व करत आहेत. शेतकऱ्यांशी बैठक करून समोरची कार्यवाही करण्यात यावी आणि जर या सर्व गोष्टी तात्काळ थांबवण्यात आल्या नाही तर मात्र या संदर्भात येत्या काळात शेतकऱ्यांनी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील दिला आहे. maharashtra TV 24 करिता प्रतिनिधी अभिषेक भटनागरची रिपोर्ट, चामोर्शी.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक। अनुभवी डॉक्टर्स से सज्ज, सभी प्रकार के आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। इनका पता Shivshankar Ayurvedic clinic, doctor Mangala Ketkar hospital के सामने, महाजन मार्केट के pass, temple Bazaar road, Sitabardi, Nagpur.
Central Provincial School and Junior College, शिक्षा पाए अब संस्कार के साथ। Day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, 38 Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number 7276066999 and 7276055999. Central Provincial School and Junior College.